मी डॉ.शाम परदेशी, प्रमुख अ, कापूस संशोधन केंद्र, अ, नाथ बायोजिन्स इंडिया लिमिटेड, छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विद्यापीठाच्या Phule Krishi Vahini ninety point eight ह्या स्टुडिओला अ, भेट देण्याचा योग आला आणि आमचे सिनियर डॉक्टर आनंद चवई अ, इथे असल्यामुळे हा योग आला आणि याचा सर्व प्रवास समजून घेताना आणि घेतला त्यांच्या थ्रू तर खूप आनंद झाला. जो यांचा पर्पज आहे, उद्देश आहे अ, ह्या फुले वाहिनीचा, हा अ, खूप अ, शेतकऱ्यांपर्यंत स- जे तंत्रज्ञान आहे विद्यापीठाचं, नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, माहिती आहे, ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आजच्या काळामध्ये हे खूप छान माध्यम आहे. आणि अ, यांच्या प्रवासात असं समजलं की अ, याला खूप रिस्पॉन्स येतो आहे आजच्या अ, या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि सोशल मीडियाच्या गर्तेमध्ये अ, ह्या वाहिनीला शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि वेगवेगळे टॉपिक या वाहिनी थ्रू हाताळले जातात आणि त्यामुळे त्यांचे नॉलेज वाढते, त्यांची प्रगती होते आणि हे ऐकून मला खूप समाधान वाटलं. अ, मी कापूस संशोधन करत असल्यामुळे मलाही शेतकऱ्यांची जी अ, तळमळ आहे किंवा त्यांची जी इच्छा असते ती माहिती आहे, त्यांचे दुःख माहीत आहेत आणि ते सर्व आपण इथून ॲड्रेस करतोय, त्यामुळे खूप आनंद वाटला आणि ह्या वाहिनीच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून आणि आमच्या कंपनीकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.